पुढची बातमी, राज्य सरकारच्या मित्र संस्थेच्या मानद सल्लागारपदी अनीश दमानिया यांची नेमणूक करण्यात आली आणि यावरून राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी अंजली दमानिया यांवर निशाणा साधलाय. दमानिया कुटुंबियांचे आर्थिक आणि सामाजिक क्षेत्रातील योगदान महत्त्वाचं राहील असा टोला रोहित पवारांनी लगावलाय. तर रोहित पवारांच्या टीकेला अंजली दमानिया यांनी प्रत्युत्तर दिलंय. तर रोहित पवारांनी काय ट्विट केले बघा. maharashtra सरकारची think tank असलेल्या मित्राच्या मानद सल्लागारपदी anish damania यांची नेमणूक झाल्याबद्दल अभिनंदन. एकीकडे भ्रष्टाचाराची प्रकरणं काढून अंजली दमानियाताई सामाजिक क्षेत्रात योगदान देत आहेत. आता अनिशजी यांचे आर्थिक विकासाच्या क्षेत्रामध्ये सरकारला मार्गदर्शन लाभणार आहे. दमानिया कुटुंबाचं आर्थिक आणि सामाजिक क्षेत्रातलं कॉम्बिनेशन निश्चित महत्त्वपूर्ण राहील. पुनश्च एकदा अभिनंदन आणि शुभेच्छा.
piyush goyal ना भेटल्यानंतर त्यांना रिक्वेस्ट आली होती की त्यांनी फिक्की जॉईन करावं, म्हणून त्यांनी ficci membership स्वीकारली. मला सुद्धा अतिशय अभिमानाने मी देखील ते फेसबुकवर शुक्रवारी ट्विट केलं. माझे पती अतिशय म्हणजे ते राजकारणापासून दूर असतात, सगळ्यापासून दूर असतात, पण देशासाठी काम करण्यासाठी आणि ते त्यांना मानद सल्लागार म्हणून फक्त ॲडवायझरी कपॅसिटीमध्ये एक दीड दमडी न घेता फक्त कॅपिटल मार्केट्समध्ये सल्ला देण्याचं काम करणार आहे.